नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या backpack Nihal या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण निघालो आहोत Navi Mumbai मधील एका हिडन जेम्स येथे, जे फारसे कुणाला माहिती नाहीये. या हिडन जेमचे नाव आहे owe dam. खारघरमध्ये आल्यानंतर टाटा हॉस्पिटलच्या बाजूने डॅमला जाण्यासाठी रस्ता आहे. डॅमकडे जाणारा रस्ता पूर्णपणे कच्चा आहे व तुम्हाला ऑफ रोडिंग करत डॅमकडे जावे लागेल. माझ्याकडे ज्युपिटर आहे व आता मी ज्युपिटरने चाललो आहे. पुढे आल्यानंतर एकदम छोटासाच रस्ता आहे व येथे तुम्ही टू व्हीलरनेच जाऊ शकता, फोर व्हीलर इकडे जाणार नाही. आता पोचलोय मी डॅमच्या समोर. इकडे टू व्हीलर लावण्यासाठी जागा अवेलेबल आहे आणि समोर तुम्हाला डॅमचं पाणी दिसत आहे. याचं नाव owe lake आहे आणि याला owe dam देखील म्हणतात. याचा प्रामुख्याने उपयोग हा पाणी साठवण्यासाठी आणि इरिगेशनसाठी केला जातो. तुम्ही बघू शकता समोर पंप हाऊस देखील दिसत आहे आणि पाणी पूर्णपणे शांत आहे आणि समोर चारी बाजूला डोंगर दिसत आहेत. नुकताच पावसाळा संपला असल्यामुळे तलाव पूर्णपणे भरलेला आहे. बर्ड वॉचिंगसाठी ही जागा अत्यंत बेस्ट आहे आणि तुम्ही सकाळी इकडे लवकर भेट द्या, म्हणजे तुम्हाला लोकल बर्ड्स तुम्ही एक्सप्लोर करू शकता.
तर मी असं चालत चालत जात आहे डॅमच्या बाजूने आणि इथे छोटीशी पायवाट आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण दोन्ही बाजूला झाडी आहेत आणि जाण्यासाठी मधून अशी वाट आहे. आणि माझ्या राईट हँड साईडला तुम्ही बघू शकता डॅमचं पाणी पूर्ण दिसत आहे. रस्ता एकदम स्वच्छ आहे, छोटीशी वाट आहे. तुम्ही येताना बघितलं असाल की रोड पूर्णपणे ऑफ रोडिंग होता, पूर्णपणे ऑफ रोडिंग होता. फोर व्हीलर काय येऊ शकत नाही, तुम्ही टू व्हीलरने या, तुम्ही टू व्हीलरने इझिली पोहोचू शकता. थोडंसं ऑफ रोडिंग आहे. इथे एवढी जागा स्वच्छ, मी तुम्हाला सांगू इच्छितो की इकडे लोक पार्टीसाठी येतात. संध्याकाळच्या टायमिंगला मच्छी वगैरे पकडतात इथून तलावामधून किंवा काहीतरी घेऊन येतात आणि जास्त करून पार्टीसाठी येतात लोक इकडे. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे पंप हाऊस सारखं काहीतरी दिसत आहे जे पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. इथली लोकल माणसं इकडे मच्छी पकडण्यासाठी येतात. ज्यांना तलावाची मच्छी आवडते ते लोक इकडे मच्छी पकडण्यासाठी येतात. Navi Mumbai पासून एवढ्या जवळ हे अंतरावरती हे एवढी शांत जागा असेल असं कोणाला विश्वासच पटणार नाही.
तर मित्रांनो, रोजच्या धावपळीच्या आयुष्यातून थोडा निवांत आणि शांत वेळ घालवण्यासाठी या ठिकाणी नक्की भेट द्या. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.